कुही तालुक्यातील ससेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या टाकळी गावामध्ये मंगळवारी रात्री सोसाट्याच्या वाऱ्यानं शेतकरी श्री श्रावण शामराव लांजेवार वय वर्ष ब्याऐंशी या वयोवृद्ध शेतकऱ्यानं शेतात गाई बैलांसाठी शेतामध्ये पेरणीच्या कामासाठी पेरणीसाठी सोयाबीन चणा जपून ठेवला होता. मंगळवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास जोरदार वारा सुटला आणि शेतातील झाड तुटून पडलं. शेतात असलेला गोठा हवेने उडून गेल्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालं. जीवितहानी मात्र सुदैवाने झाली नाही. माहिती मिळेपर्यंत तलाठ्यानं पंचनामा केलेला नाही असं शेतकऱ्याने सांगितलं आहे. ग्रामपंचायत ससेगाव सरपंच श्री प्रदीप खोब्रागडे यांनी पाहणी केली, तसा अहवाल तयार केला आणि कुही तहसील कार्यालयात पोहोचवल्याचं सांगितलं आहे. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी कुही प्रतिनिधी रमेश भाऊ लांजेवार.